नावच ट्रेनची तुम्ही नावच चुकीची दिलीत बघा. मांडवीला 3 नंबर आहेत का बघा. हा, तीन म्हणजे 6 गाड्या आहेत का मांडवीच्या बघा ना साहेब. हा, मग आणि खाली पण बघा ना साहेब, एवढी चूक, एवढी चूक. हा, तुम्ही आमच्या मागण्यांवर गंभीर नाहीत. अजून एक चूक, अजून एक चूक, अजून एक चूक साहेब. आम्ही आमच्या निवेदनात काय दिलेलं लिहून की आम्ही लाक्षणिक उपोषण करणार आहेत, तर तुम्ही हे काय लिहिलंय? हा, रेल रोको, रेल रोको करतोय का आम्ही? तुम्ही ऑफिशियल लेटरमध्ये तुम्ही आम्हाला रेल रोको केलंय का आम्ही? मग हे कसं कसं झालं मग? साहेब तर सही आहे, सही आहे साहेब. तुम्ही लेटर घेऊन आलात, मी तुम्हाला प्रांजळ प्रश्न विचारतोय की असं तुम्ही कसं दिलं आम्हाला, न वाचता तुम्ही आम्हाला कसं दिलं? वाचायला पाहिजे होतं ना साहेब. हा, हे ते सही केलंय, आता हे सही केलंय त्यांना माहिती आहे का? हा, रेल रोको आहे का साहेब हा आजचा? हा, मग पुन्हा पुन्हा प्रॉब्लेम होईल ना साहेब, इथं उपोषणाला लोक बसली आहेत. हा, मग हे जे तुम्ही आम्हाला ऑफिशियल लेटर दिलं, हे जे तुम्ही आम्हाला ऑफिशियल लेटर दिलं, तुम्ही प्रशासन गांभीर्य घेतच नाही आमच्या उपोषणाचं, म्हणजे हेच दिसतंय साहेब. मग हे चुका कशा, मग चुका कशा, मग ह्या चुका कशा? गांभीर्य आहे तर ह्या चुका कशा? मग काय करणार ह्या चुकांवर तुम्ही काय करणार आहात? ह्या चुकांवर तुम्ही काय करणार आहात? हा, आणि PRS चा उल्लेख होता, गाड्यांचा उल्लेख होता, PRS बद्दल, अमृत भारत स्थानक योजनेबद्दल.
ते घेऊन आले फक्त ते उत्तर आता त्याच्यावर चर्चा करण्यात मजा नाही.
ओके,
आता त्यांना एक लेटर द्या, आता एक झेरॉक्स लेटर आहे का तरी अजून घेऊन जावा, वाचा आणि परत साहेबांची कन्व्हिन्स करा काय होईल.
एक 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 एक.